नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत. चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ना, तो म्हणजे ती काही रेसिपी नाहीये. आज आपल्या माझ्या चॅनलवरती सगळे वेगवेगळ्या प्रकारचे छान छान व्हिडिओ असतात, ते नक्की तुम्ही बघा. मल्टी ॲक्टिव्हिटी असा चॅनल आहे, फक्त रेसिपीच मी दाखवत नाही, तर सगळे वेगवेगळ्या प्रकारचे छान छान व्हिडिओ असतात, ते नक्की बघा. आणि आजचा जो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे आपण देवाला रोज फुलं वाहतो, अगदी आवर्जून बाजारात जाऊन फुलं आणतो, छान सुगंधी सुवासिक अशी फुलं वाहतो. आणि दुसऱ्या दिवशी काय होतं, दुसऱ्या दिवशीच्या पूजेच्या वेळेस ती फुलं निर्माल्यामध्ये जमा होतात, बरोबर आहे. तर त्या फुलांपासून आपण धूप तयार करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आणि आपण घरी काही वस्तू म्हणा किंवा कुठला पदार्थ घरी जो करतो ना, त्याच्यामध्ये जे काही समाधान असतं ना, ते खूप छान असतं, वेगळं असतं. तर आज त्या फुलांपासून धूप कसा बनवायचा, कारण प्रत्येक घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ उदबत्ती धूप हा लावला जातो, तर मग तो घरी कसा बनवायचा सोप्या पद्धतीने ते तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला तर बघूया. घरगुती देवातल्या फुलांपासून जी फुलं आपण पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजेच्या वेळेस निर्माल्यामध्ये टाकून देतो, त्याचा रियूज कसा करायचा, तर त्याच्यापासून धूप बनवूया. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे, हा कोळसा आहे आणि असे थंडीचे दिवस आहेत, आम्ही संध्याकाळी शेक करतो आणि त्या लाकडाची छोटी छोटी जी असतात ती पेटवल्यानंतर, शेकोटी केल्यानंतर हे कोळसे शिल्लक राहतात. तर मग हे कोळसे याच्यापासून सुद्धा काय बनवता येईल हा विचार केला. आणि ही फुलं आहेत, छान शेवंतीची फुलं आहेत याच्यामध्ये, हे कोळसे, शेवंतीची फुलं, एक अर्धी वाटी कणिक लागणार आहे, गव्हाचं पीठ, हे चमेलीचं तेल आहे छान जास्मिन, हे तेल लागणार आहे आणि कापूर आहे, एवढं लागणार आहे आपल्याला. आता हे जे सगळं साहित्य आहे ना, हे सगळं मिक्सरमधनं काढायचं आहे आपल्याला. कापूर, कोळसा, फुलं, कणिक आणि तेल आणि थोडंसं जे तूप लागणार आहे आपल्याला, ते आपण जेव्हा हे पीठ मळणार आहोत मिक्सरमधनं काढल्यानंतर बाइंडिंग करण्यासाठी, तर तेल आणि तूप थोडंसं आपल्याला लागणार आहे. तर हे फुलं आणि हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. दाखवते मी तुम्हाला, इतका सुंदर धूप तयार होतो. हे बघा, हे मिक्सरचं भांडं मी घेतलंय, याच्यामध्ये मी टाकणार हे कोळसे. कोळसे आहेत हे, आपण आधी कोळसे फिरवून घेऊया आणि मग नंतर फुलं आणि हे सगळं बारीक करणार आहे. पण मी ट्राय करते की फुलं आणि हे सगळं एकाच वेळी फिरवून घेईन. पहिल्यांदा याच्यामध्ये कोळसे घालायचे, फुलं घालायची आणि कापूर घालायचा थोडा. कापूर, कापरानी निगेटिव्हिटी घरातली कमी होते आणि धुपाला छान असा वास येतो. कापूर जरा जास्त घालायचा.
आणि हे जे सगळं आहे हे मी मिक्सरमध्ये आता बारीक करून घेते. हे सगळं मिक्सरमध्ये अगदी बारीक पूड करून घ्यायची, दाखवते तुम्हाला. मिक्सरमध्ये मी हे सगळं बारीक करून घेतलंय. हे बघा, दिसतंय. आता हे आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, आपण हा ओला धूप बनवणार आहोत घरच्या घरी. याच्यामध्ये ही जी कणिक आहे अर्धी वाटी, ही कणिक टाकायची. नंतर हे चमेलीचं तेल आहे छान वासाचं, हे तेल थोडंसं टाकायचंय. छोटी 10 रुपयाची बाटली मिळते ना, हे टाकायचं. आणि हे छान आपण आता मळून घेऊया. हे मळताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तूप आणि थोडंसं दूध घालायचंय. हे बघा, हे मिश्रण सगळं मी इथे घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करूया, हे सगळं तूप पण याच्यात घातलंय, हे सगळं असं छान मळून घ्यायचं. जसे आपण कणिक मळतो की नाही तसं हे छान मळायचं. याच्यामध्ये तुम्ही आरारूट पण वापरू शकता कणकेच्या ऐवजी, कारण त्याला बाइंडिंग येतं म्हणून. आणि हे थोडं मळायला कठीण होतं, थोडंसं दूध घालायचं आणि मग हे मळायचं. हे बघा, खूप छान असा घरगुती धूप तयार होतो. आणि मी याच्या आधी एकदा दोनदा बनवलेला आहे. आपण विकत आणतो, मग घरी एकदा करून पाहू म्हटलं तर छान होतो तो धूप. हे बघा, असं मस्तपैकी घट्ट असा गोळा याचा तयार करायचा. सुगंधी तेल का वापरलं, कारण त्याचा छान सुवास येतो म्हणून. हे बघा, हे असं छान मस्तपैकी मळायचं. आणि याचे असे छोटे छोटे धूप पण कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळं छान कोळसा, कापूर, फुलं, सुगंधी तेल, तूप, थोडीशी कणिक आणि दूध हे एकत्र करून छान मळून घ्यायचं. हा आता हा गोळा मी इथे तयार करून ठेवलाय. आता याचा धूप कसा बनवायचा हे सुद्धा दाखवते. हे बघा, हा छान असा गोळा तयार झाला आहे. याचं काय करायचं, अशा छोट्या छोट्या कांड्या करायच्या, हातावर छान मळून घ्यायचं आणि अशा छोट्या छोट्या याच्या हे करायच्या की आपला धूप तयार होतो. मी तुम्हाला पेटवून सुद्धा दाखवीन. हे बघा, आणि हे छान वाळत ठेवायचं आहे आपल्याला. असा धूप बघा किती सुंदर झालाय. आपण हे सगळे धूप आता एका डिशमध्ये करून घेऊया. हे बघा, असे छोटे छोटे गोळे घ्यायचे, हातावर छान हे करून घ्यायचं आणि मग असा त्याचा धूप तयार करायचा. साधारणतः आपला धूप ह्याच आकाराचा असतो. हे बघा, हे बघा, हा धूप आपल्याला घरी तयार झाला. एवढ्या एवढ्या 2-3 कोळशांमध्ये, आणि अनायसे थंडी आहे ना, तर थंडीमध्ये आम्ही शेक करतो बाहेर, मग त्याचे कोळसे शिल्लक राहतात, मग त्या कोळशांचं काय करायचं? तर म्हटलं आज आपण आयडिया जरा करून धूप बनवूया. म्हणून घरगुती असा हा धूप मी तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही याचा धूप कप पण बनवू शकता, जसा आपला लोबांचा कप येतो की नाही बाजारात. आणि थोडा जाड धूप बनवला ना की तो बराच वेळ चालतो. हे बघा, हे छान वाळवायचं, नाहीतर मग तुम्ही असा कप सुद्धा याचा करू शकता. लोबांचा जो कप येतो ना बाहेर, तो पण याचा तुम्ही तयार करू शकता. तुम्ही छोट्या आकाराचे धूप सुद्धा तयार करू शकता, मोठ्या आकाराचा धूप सुद्धा तुम्ही तयार करू शकता. मी तुम्हाला दोन्ही दाखवते. आणि मग हे फॅन खाली छान सुकू द्यायचे आणि मग नंतर तुम्ही वापरू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे असे धूप आपले तयार झालेत घरी. आणि कधी पण आता कोळसे बाजारात मिळतात, अनायसे शेक आपण थंडीची शेकोटी करतोच, मग त्याचे कोळसे राहतातच ना, किंवा मग कुणाकडे बाळंतिणीला शेक वगैरे दिला जातो, त्याचे कोळसे असतात, त्याच्यापासून सुद्धा तुम्ही धूप बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने धूप. आता हे सगळे धूप मी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. पद्धतीने हा धूप आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही अगदी छोट्या छोट्या धुपाच्या काड्या पण करू शकता, पण मी थोडासा जाड केला कारण मग तो जास्त वेळ टिकतो. आता हा तुम्हाला लावून सुद्धा दाखवते गॅसवरती. हा जो धूप आहे हा गॅसवर लावायचा, म्हणजे काय होतं तो पटकन जळतो, कारण ही काडी थोडी जाड आहे त्याच्यामुळे पेटायला वेळ लागतो. गॅसवर लावून दाखवते तुम्हाला. चालू केलेला आहे आणि गॅसवरती आपण हा धूप आता पेटवून ठेवू. पेटवायला म्हणजे जाड आहे ना, त्याच्यामुळे तो पेटवायला थोडा वेळ लागतो पेटायला. थोडा सुकू द्यायचा आणि मग लावायचा, कारण आत्ताशीक आपण बनवलाय त्याच्यामुळे तो थोडासा ओलसर आहे. नाही तर तुम्ही म्हणाल नुसताच धूप बनवून दाखवलं, तुम्ही लावून तर काही दाखवलं नाही, म्हणून तुम्हाला लावून पण दाखवते. धूप छान पेटवून घेऊ आणि मग बोलते तुमच्याशी परत. हे बघा, अशा पद्धतीने गॅसवर 2 मिनिटं धूप असा पेटवायचा. हे बघा किती छान पेटतोय बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप असा छान धूप. आता आपण देवाजवळ लावूया. हे बघा, चला, हे बघा, अशा पद्धतीने हा धूप तयार करायचा आणि देवाजवळ लावायचा. आता 12 वाजून गेलेत म्हणून आत्ता काही मी लावला नाही, तुम्हाला पेटवून दाखवला. आणि अशा पद्धतीने धूप घरच्या घरी तयार होतो, खूप छान तयार होतो. कशी वाटली आजची आजचं जी ॲक्टिव्हिटी म्हणूया आपण याला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. हे छान फॅन खाली सुकू द्यायचं म्हणजे ते छान घट्ट होतं आणि मग पटकन पेटवता येतं. आता ओला होता तो, त्याच्यामुळे थोडासा पेटायला वेळ लागला म्हणून. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.